हा, कोण काढलं हे, कोण मोडलं हे, मला खरं सांग आता तू. सांग, खरं सांग.
म्हणून.
मोबाईल देत नाही म्हणून मोडलं तू? अन काय गरज होती का मोडायला तुला? काय गरज होती? हां हां, मारती मारती, काय गरज होती? हा कुत्री, मारू नको. ए ए कसं व्हायला रे तुला? हां आरुष, होय का? काऊन मोल्ड? पाहू तिकडं, लयच आहे खराब. हा, पाहू दे रे इकडं, पाहू तिकडं, दे इकडं. नकट्या नाकाची. कोण मोल्ड? दादानं मोल्ड का तुया मोल्ड?
दादा नाही, ती खोट बोलते.
हा तुया मोल्ड नाही का रे?
नाही, खोट खोट बोलते ते.
हा, त्या मोल्ड नाही, त्या त्या मोल्ड नाही, त्या मोल्ड नाही का? हां, त्या मोल्ड नाही होय का? ये झिपरे, त्या मोल्ड का? हां होय, मोल्ड का त्या? हां मोल्ड होय काय? ए फुट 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 फुट. त्या मोल्ड आहे की नाही? आणि दादावर नाव घालते ना, आहे की नाही? आहे की नाही? त्या मोल्ड आहे की नाही? आहे की नाही? हां, त्या मोल्ड ना, त्या मोल्ड ना, हा त्या मोल्ड ना. आणि कोणा मोल्ड मग? कोणा मोल्ड? दादानं मोल्ड. खोटं कोण बोलायले मला सांग.
दादा.
दादा बोलायला? खोटं बोलायला दादा? हां, कुठे गेला? दादाला बोलून आण जाय, बोलून आण. ते कुठे गेलंय? कुठे गेलंय? कवाड्याच्या मागे लपलं का? हां, ए कुठे गेला रे? हां, बाहेर निघतो का नाही? निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ. हां हां, काऊन मोल्ड, काऊन मोल्ड बाई तू?
दादाच मारलो.
तुझ्या मोल्ड, दादा म्हणते तुझ्या मोल्ड. हा
तुम्हीच मारलो.
नकट्या नाकाची. हां बुबडी.